आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिका असो किंवा नगर परिषदेच्या निवडणुका असो किंवा जिल्हा परिषदेच्या, या अनुषंगाने निश्चितपणे या भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभियान राबवल्या जात आहे, सदस्यता नोंदणी अभियान राबवलं जात आहे. याचा परिणाम कुठेतरी येणाऱ्या निवडणुकीवर पडेल असं भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. काय सांगाल ताई, आज ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या वतीने सदस्यता नोंदणी अभियान सुरू आहे, कसा याला प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार. सध्या पूर्ण भारतभर भारतीय जनता पार्टीचं सदस्यता अभियान ही मोहीम आम्ही सगळीजण राबवतोय आणि आज विशेषतः महाराष्ट्र महिला मोर्चातर्फे आम्ही प्रत्येक स्टेशन असेल, ST depot असेल, इथे ही सदस्यता अभियान हे आम्ही राबवतोय. आणि हे सांगताना अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो की भारतीय जनता पार्टी की जी मोदीजींची पार्टी आहे, जी असंख्य कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि लोकांचा, जनतेचा या पार्टीवर भरपूर विश्वास आहे आणि म्हणूनच तुम्ही बघाल की विधानसभेमध्ये आपल्याला किती घवघवीत यश मिळालेलं आहे आणि या पार्टीशी जोडलं जाण्यासाठी आज प्रत्येक नागरिक हा उत्सुक आहे. त्यामुळे उदंड असा प्रतिसाद या आमच्या अभियानाला तर मिळतोच आहे. आणि हे सांगताना आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही त्या पार्टीचे कार्यकर्ते आहोत की भारतीय जनता पार्टी ही जगातली सगळ्यात मोठी लार्जेस्ट नंबर, लार्जेस्ट सभासद असलेली ही पार्टी आहे. आणि मला खात्री आहे की मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अनेक जण येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीशी जोडले जातील.
आगामी महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका तोंडावर लागलेल्या आहेत, या अनुषंगाने कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे बाजू बळकट करण्याकरता तर चालू अशा चर्चेला उधाण आलेलं आहे.
असं काही नाहीये. दर 6 वर्षाला भाजपा सदस्य नोंदणी अभियान आमचं होत असते. त्याच प्रकारे आता 6 वर्ष झाले, आता पुन्हा आमचं सदस्य नोंदणी अभियान आहे.
कॅमेरामन अभय आगळेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, Mumbai.